गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे सबट्रॅक्शन किंवा वजाबाकी. या घटकामध्ये आपण जवळजवळ तीन ते चार व्हिडिओ बनवणार आहोत, कारण महत्वाचा घटक आहे, सगळ्याच परीक्षांसाठी उपयुक्त असतो. यामध्ये काय काय करायचं, सोप्या पद्धतीने कशी सोडवायची आणि सरावाशिवाय जमणार नाही हे मी तुम्हाला पटवून देणार आहे. तुम्हाला यासाठी अधिकाधिक सराव करावा लागणार आहे. कशाचा? तुम्हाला लेखी संख्या सुद्धा वाचता यायला हव्यात, शब्दात असणाऱ्या संख्या वाचता यायला हव्यात, वजाबाकीची व्यवस्थित मांडणी करता यायला हवी आणि मग ती वेगाने सोडवता यायला हवी. तीन गोष्टी, संख्या ज्या दिलेल्या आहेत त्याची मांडणी नीट करणे, त्या समजून घेणे आणि वेगाने सोडवणे. ठीक आहे, चला आपण आता सुरुवात करू आणि बघू. तुमच्या समोर मी एक उदाहरण मांडलेलं आहे, स्क्रीनवर तुम्हाला उदाहरण दिसतंय. सातशे सातशे पस्तीस सातशे पस्तीस मधून तीनशे पाच वजा केल्यास किती उरतील? बघा आता सातशे पस्तीस मधून तीनशे पाच वजा करायचे म्हणजे तुम्हाला सातशे पस्तीस मांडता यायला हवे, बरोबर? सातशे पस्तीस आणि यातून वजा करायचे, तो वजा करायचे म्हणजे कमी करायचे. ठीक आहे, त्यातले किती वजा करायचे? तीनशे पाच. आपण सुरुवातीला सोपी उदाहरणं घेणार आहोत. सोप्या उदाहरणातून तुम्हाला घटक समजून देत आपण अवघड उदाहरणांकडे जाणार आहोत. ठीक आहे, मग आता सातशे पस्तीस मधून तीनशे पाच ज्यांना येत असेल ते माझ्या आधी उदाहरण करतील आणि उत्तर काढून घेतील. ठीक आहे, गणिताचा अभ्यास करायला बसल्यानंतर सोबत वही पुस्तक अवश्य ठेवत चला, पेन पेन्सिल ठेवा आणि उदाहरण काढा. ठीक आहे, चला उत्तर काढा, किती येतंय बघा. <clears throat> पाचातून पाच गेले शून्य, तीनातून तीन गेला शून्य आणि सातातून तीन गेले चारशे. सातशे पस्तीस मधून बरोबर आहे का चुकीचं आहे? चुकीचं आहे. हा तीनातून शून्य येणार नाही, इथं इथं काय येणार आहे? तीन येणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर किती येईल? आता बघा, तुम्ही जर चूक केली असेल तर तुमच्या लक्षात येईल की आपण इथं काय केलंय. हा जो घटक आहे याऐवजी आपल्याला इथं काय मांडायला हवं, तुम्हाला हा तीनातून शून्य गेल्यानंतर तीन, बरोबर, चारशे तीस. जर बरोबर करायला जाल तर तुम्ही अशा पद्धतीने चुका कराल. या चुका तुम्हाला टाळायला हव्यात, यासाठी तुम्हाला सराव लागेल, बरोबर. आता पुढचं एक उदाहरण देतो, समजा लेखी उदाहरणांमध्ये, यामध्ये तुम्ही पावणे बाराशे पावणे बाराशे पावणे बाराशे व नऊशे पन्नास नऊशे पन्नास या दोन अंकांची वजाबाकी करायची. ठीक आहे. आता पावणे बाराशे म्हणजे किती हे तुम्हाला समजायला हवं. यासाठी तुम्हाला संख्या अक्षरातून अंकी लिहिता यायला हवे. बघा बरं, पावणे बाराशे कसे मांडतात. बाराला पंचवीस कमी, अकराशे पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर बरोबर आहे, पावणे बाराशे. आणि वजाबाकी काय करायची, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास यातनं तुम्हाला वजा करून दाखवायचं आहे. ठीक आहे. हे उदाहरण मी तुम्हाला सोडून देणार नाही, तुम्ही मला याचं उत्तर काढून कमेंट्स मध्ये टाकायचंय. ठीक आहे. अकराशे पंच्याहत्तर वजा नऊशे पन्नास, पण याला मी आता अकराशे पंच्याहत्तर म्हटलं, पण याचं खरं याला जर शाब्दिक भाषेत लिहिलं तर पावणे बाराशे वजा नऊशे पन्नास असं आहे. या गोष्टींसाठी दोन ते तीन प्रकारचे सराव लागतील. अंकाखाली अंक लिहिता आला पाहिजेत, या पाच खालीच हा पाच गेला पाहिजेत. हा एककाचा आहे, हा एककाची जागा आहे, या एककाला तुम्ही बरोबर हा एकक तिथं, हा दशक आहे त्याचं दशक स्थान त्याला तिथं, हा शतक आहे हा तिथं, आणि हा हजार आहे. ठीक आहे. इथं काहीच नाही त्यामुळे इथं काहीच नको. शतकाच्या संख्या बरोबर शतकात संपायला हव्यात. आले लक्षात? अशा प्रकारे जर तुम्हाला मांडता येत असेल तरच तुमचं उत्तर बरोबर येईल. आणि जर तुम्ही वेगात करणार असाल, हा तीनातून शून्य गेला, खाली तीन आला किंवा खाली शून्य मांडला, असं केलं तर चुकणार. आले लक्षात? पॉज कर. सगळ्यांनी समोर बघायचे, कान आणि डोळे उघडे ठेवायचे. ठीक आहे. हम्म चालेल, करा चालू. चलो, आपण जो घटक समजावून घेत आहोत तो आहे वजाबाकी. वजाबाकी या घटकामध्ये आपण उदाहरणं बघितलेत. आता आपण तुमच्या समोर स्क्रीनवर तीन उदाहरणं आहेत, पण आपण पहिलं उदाहरण हे सोडू. बघा, वजाबाकी समजून घेण्याआधी पहिलं उदाहरण समजावून घेऊ. ठीक आहे. पहिलं उदाहरण असं आहे, बघा बरं आता इथं यामध्ये अधिकचं चिन्ह आहे. काय वापरलंय? अधिकचं चिन्ह वापरलेलं आहे. तर या अधिकच्या चिन्हामध्ये तुम्हाला वजाबाकीसाठी कधी कधी बेरीज करावी लागू शकते, हे मला तुम्हाला समजून सांगायचंय, म्हणून हे उदाहरण मी समोर घेतलंय. ठीक आहे. आता बघा काय होतंय, आडव्या मांडणीतली वजाबाकी करत असताना किंवा बेरीज करत असताना काय करायचं, बरोबर? आडव्या मांडणीतली समोर बघायचं, हा जो अंक आहे हा एककाचा अंक यात मिळवायचा आहे, बरोबर एककाचा विचार करायचा, एक आणि एक दोन. ठीक आहे. त्यानंतर परत पुढचा हा दशकाचा अंक आहे, हा बरोबर याच्याशी, या दोघांचा विचार करायचा आहे, या दोघांचा विचार एक आणि एक दोन, आणि इथं राहिलेला एक. ठीक आहे. किती आलं उत्तर?
एकशे बावीस, बरोबर आहे. आता याचीच आपण वजाबाकी करून बघू. ठीक आहे, दुसरं उदाहरण एकशे बावीस वजा अकरा, यातलाच अंक घेतलाय मी, ही संख्या इकडे घेतली आणि ही संख्या वजाबाकीला घेतली. आता परत या दोनातून पुन्हा एककाच्या संख्येतून एकक वजा करा, एककाच्या संख्येतून एकक वजा केला, किती येतं उत्तर बघा बरं, एक. त्यानंतर परत या दोनातून दशकाच्या संख्येतून एकक, हा दशक वजा करा, किती गेला, या दोनातून एक गेला एक, आणि हा एक याच्यात वजाबाकीला काहीच नाही म्हणून हा एक तसाच. किती आलं उत्तर, एकशे अकरा. बघा इथं किती होतं, एकशे अकरा. आधी काय केलं होतं आपण, एकशे अकरा मध्ये अकरा मिळवले, एकशे बावीस झाले, परत एकशे बावीस मधून वजा केले अकरा, एकशे अकरा झाले. समजले? म्हणजेच बेरजेच्या उत्तरातून उलट वजा केली की उत्तर वजाबाकी होऊ शकते. बेरजेच्या याच्यातून जर उत्तर पुन्हा वजा केलं उत्तरातून मूळ याच्यातनं, तर तुम्हाला या संख्या मिळू शकतात. पुढे आपल्याला याचा उपयोग होणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या घटकामध्ये. ठीक आहे, आणि अवघड उदाहरणांकडे आपण हळूहळू जाणार आहोत. हा? आता पुढचं उदाहरण बघू, दुसरं उदाहरण, तिसरं उदाहरण बघू. तिसरं उदाहरण असं आहे तुमच्या समोर, पाचशे सदुसष्ट वजा चारशे छप्पन्न, बरोबर. आता ही वजाबाकी साधी सोपी सरळ आहे बिना आजच्याची, पण मांडणीतली वजाबाकी करून दाखवायची म्हणून तुम्हाला सांगतो. मांडणीतली हा जो सात एकक आहे याच्यातनं सहा वजा करा. जेव्हा तुम्ही आडव्या मांडणीतल्या वजाबाक्या करता त्यावेळी तुम्हाला अंकातूनच अंक वजा करता आला पाहिजेत. अंकातून अंक म्हणजे काय ते समजून सांगतो. सातातून सहा गेला, एक उरला. पुन्हा आता हे बघा, या सहातून हा पाच वजा गेला, सहातून पाच वजा गेला एक, आणि ह्या याच्यातनं ह्या पाचशेतनं, म्हणजे इथं तुम्ही पाचशे चारशेचा विचार करण्याची गरज नाही. ठीक आहे, तर आपण काय केलं, या एककातून हा एकक वजा केला, या एक या एककातून एकक वजा केला, दशकातून दशक वजा केला आणि शतकातून शतक. <clears throat> पण याच्यात तुम्हाला स्थानिक किमतीचा विचार न करता सरळ सरळ अंकातून अंक वजा करावा लागतो. आडव्या मांडणीतली उत्तरं खूप सोपी असतात आणि गणितही सोपी असतात. उभी मांडणी तरी करायला अवघड असते, पण तुम्ही काय करता, बहुतांश वेळा सगळी मांडणी उभी करायला शिकता. म्हणून असं न करता आडव्या मांडणीचा सराव करा. आडव्या मांडणीत तुम्हाला सरळ सरळ अंकच वजा करावे लागतात, नऊतून चार, एकातून पाच अशा पद्धतीने, आणि त्याला दोन अंकीचाच विचार करायचा, म्हणजे अकरा, पंधरा, सोळा, सतरा अशा अंकातून वजा करायला शिका. येतंय लक्षात? चला आता ही दोन गणित आपण समजून घेतली, आपल्याला वरचं मुख्य गणित समजून घ्यायचे. ठीक आहे, मग आता आपल्या समोर आता उदाहरण असं आहे बघा, छप्पन्न, इथं काय अंक दिलेला आहे बघा बरं, सहा लाख सहा लाख छप्पन्न हजार पाचशे सदोतीस, सहा लाख छप्पन हजार पाचशे सदोतीस वजा छप्पन हजार चारशे सदोतीस. अंक नीट बघा, या अंकामध्ये सोपेपणा पण आहे, गणित करायला खूप सोपं आहे. इथलं वरच्या वर होऊन जाईल. इथं बघा बरं तुम्ही एकदा पाचशे सदोतीस आणि चारशे सदोतीस बघा, दोन अंक बघा काय होतंय. या दोन अंकांचा विचार करा आधी, आपण हळूहळू बरोबर तिथं जाऊ. काय येतंय उत्तर याच्यातनं? हा शून्य, सातातून सात गेला, तीनातून तीन गेला शून्य, याच्यातून गेला शंभर, म्हणजे इथं कितीचा फरक पडला? शंभरचा. आता बघा उत्तरामध्ये कुठं शंभर आहे, कुठं शंभर आहे? सहा, इथं आहे का सहा लाख, इथं आहे का दहा, नाही, इथं आहे का? हो, सहा लाख शंभर. म्हणजे आपलं उत्तर जवळजवळ याच्या यात येणार आहे, या लक्षात. मग आता हे झालं, त्याच्यानंतर पुढे बघा बरं, छप्पन्न झाल्यानंतर छप्पन मधून छप्पन गेले काय होणार आहे? या छप्पन मधून छप्पन गेले, छप्पन मधून छप्पन, अहो शून्यच येईल ना, म्हणजे इथं परत तुमचे दोन शून्य येणार. आलं लक्षात? तुमचे दोन शून्य येणार आणि पुढे सहा काहीच नाही, मग सहा तसेच, म्हणजे तुमचं उत्तर असं होणार, बरोबर. हे शंभर आपण आधी काढले, पाचशे याच्यातनं वजा केलेले, बरोबर. आणि त्याच्यानंतर मग इथं परत सांग, सो, सोप्या पद्धतीने सांगतो, पाचशे सदोतीस मधून चारशे सदोतीस गेले, शंभर आले आले. त्याच्यानंतर छप्पन्न मधून छप्पन्न गेले, पुन्हा दोन शून्य आले. आता त्या उत्तराच्या जवळजवळ आपण पर्यायावरती हे तर नाहीत, हे नाहीत, हे नाहीत, मग याला टॅली करून घेऊ. आणि सहाला वजा करायला काहीच नाही म्हणून सहा लाख तसेच. आपलं उत्तर काय आहे? तीन नंबरचा पर्याय. समजले? आता हेच उत्तर आपण दुसऱ्या पद्धतीने समजून घेऊ. आता हीच वजाबाकी आपल्याला अशी जर मांडणीत करत बसलो असतो आपण तर किती वेळ लागतो बघा. तुम्हाला कोणती सोपी वाटते तुम्ही ठरवायची. हळूहळू मी सांगतो तसा सराव केला तर तुम्हाला आडव्या मांडणीत सोपं जाईल. उभ्या मांडणीत ही मांडणी करावी लागेल आणि मग वजाबाकी सातातून सात गेले शून्य, तीनातून तीन गेले शून्य, पाचातून चार गेला एक, सहातून सहा गेला शून्य, पाचातून पाच गेले शून्य आणि याच्यातनं एक गेला सहा तसेच, बरोबर. ही अशी करता येईल, याने तुम्हाला कन्फर्म उत्तर मिळेल, अडचण नाही. पण या गोष्टीला वेळ लागणार आहे म्हणून आपल्याला आडवी मांडणी शिकायची आहे. समजले? चला पुढचं उदाहरण पाहू. तर आता आपल्या समोर स्क्रीनवर दुसरं उदाहरण आहे. दुसरं उदाहरण बघा, तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा उत्तर शोधू शकता. ठीक आहे, बघा इथं उदाहरण आहे तुमच्या दोन लाख पन्नास हजार. तुम्हाला उत्तर शोधता येईल व्हिडिओ पॉज करून. दोन लाख पन्नास हजार बरोबर वजा दोन लाख. मी इथं हे कॉमा देऊन घेतलेत, प्रश्नामध्ये कॉमा नसतात, तुम्हाला कॉमा द्यावे लागतील, बरोबर, कॉमे द्यावे लागतील तुम्हाला. मग आता दोन लाख पन्नास हजारातून दोन लाख गेले तर उरतात पन्नास, हे तोंडी आहे.
पण इथं बघा दोन लाख एकावन्न हजार एकशे अकरा वजा दोन लाख एक हजार एकशे अकरा. अंक वाचत चला, अंक वाचल्यानंतर तुम्हाला उत्तर लवकर सापडेल. दोन लाख एकावन्न हजार वजा एक दोन लाख एकावन्न हजार एकशे अकरा वजा दोन लाख एक हजार एकशे अकरा. आता हे उत्तर आपण तोंडी सुद्धा काढू शकतो. दोन लाखाचा विचार करायची गरज नाही, दोनातून दोन गेले, ठीक आहे. त्याच्यानंतर एकावन्न मधून एक गेला आणि एकशे अकरा तसेच, म्हणजे पन्नास हजार येणार आहेत. उत्तर येणार आहे पन्नास हजार. जर मांडणी करून करायचं असेल तर त्यापेक्षा सोपा पर्याय मी तुम्हाला सांगतो, वजाबाकी करून तुम्ही काढू शकता. आडवी वजाबाकी. बघा बरं, या एकातून एक गेला काय उरणार शून्य, या एकातून एक गेला शून्य, परत या एकातून एक गेला शून्य, गेले एकशे अकरातून एकशे अकरा, ठीक आहे. या एकातून एक गेला किती गेला शून्य, त्यानंतर ह्या पाचातून शून्य जाणार आहे का नाही, मग पाच तसेच, आणि ह्या दोनातून दोन गेला शून्य. या शून्याला काही अर्थ नाही. उरले किती हो पन्नास हजार. किती उरले पन्नास हजार. उत्तर किती आलं आपलं पन्नास हजार. समजलं? आडव्या मांडणीत केलं तर सोपं पडणार आहे. आडवी मांडणी शिकून घ्या, ठीक आहे. चला हा प्रश्न आपण समजून घेतला, पुढचं उदाहरण समजून घेऊ. तर आता आपल्या समोर उदाहरण आहे स्क्रीनवरती. इथं एक चौकोन दिलाय आणि संख्या दिलेली आहे. चौकोन आहे आणि संख्या दिलेली आहे. वजा करायला परत एक चौकोन आणि एक संख्या आहे आणि उत्तर दिलेलं आहे अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस. तर विचारलंय चौकोनाच्या जागी कोणता अंक येईल, चौकोनाच्या जागी कोणता अंक येईल. दोन हजार एकवीस साली शिष्यवृत्तीला हा प्रश्न होता. मग यामध्ये तुम्ही खालच्या अंकांपैकीचा पर्याय निवडायचा आहे. आता याला दोन पद्धतीने समजून सांगता येतं, पण आपण आधी सोपी पद्धत समजून घेऊ आणि पुढच्या घटकांमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदा सराव झाला की मग थोडी आणखी सोपी पद्धत सांगेल, पण ती थोडीशी किचकट आहे, ठीक आहे. सुरुवातीला आपण नेहमीप्रमाणे जाऊ. मग यात आपण काय करणार, एक एक अंक वापरून पाहणार. बघा बरं एक एक अंक. आता आपण दोन वापरून बघू. पहिला जो पर्याय, पर्यायावरनं जायला शिका सुरुवातीला, ठीक आहे. मग आता पर्याय घेऊ. हा इथं दोन आहे ना, चौकटीच्या जागी दोन घेतला, पुढं पंचवीस पंच्याहत्तर, वजाबाकी करायला परत ती चौकट सेम असल्यामुळे तो दोनच घ्यावा लागेल. मग इथं दोन आणि किती आहे, बरं ठीक आहे, दोन आठ तीन सहा, ओके. आता वजाबाकी करू. इथं वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणून वजाबाकी. जर चौकोनाच्या प्रश्नामध्ये बेरीज दिली असेल तर बेरीज करायची, कारण आपल्याला चौकट शोधायची तिथं. बघा वजाबाकी पाचातून सहा गेला का नाही जात, ठीक आहे. मग काय करणार आपण आता, इथं सहा, इथं काय झाले पंधरा, पंधरातून सहा गेले किती आले नऊ, ठीक आहे. सहातून सहा गेले, बघा बरं आता खाली सहातून तीन गेले तीन, पाचातून जात नाही, मग इकडून एक हातचा घेतला, इथं झाले पंधरा, पंधरातून आठ गेले सात, परत इथं एकातून जात नाही, मग इथं एक आणि एकातून एक गेला, इथं किती झाले अकरा, अकरातून दोन गेले नऊ.
आता उरला एक, म्हणजे हे उत्तर येतं का? हे उत्तर येत नाही. याचा अर्थ दोन हा पर्याय बसत नाही. मग आता आपण तीन हा पर्याय वापरून बघू. बघा बरं, तीन हा पर्याय वापरून मग इथं आपण संख्या घेतली तीन दोन पाच सात पाच, वजा केलं, परत इथं नाही, एक मिनिट, परत इथं घ्यायचं आहे तीन आठ तीन सहा. ओके, आता आपण हा चौकटीच्या जागेवर तीन हा अंक वापरला, दुसरा पर्याय वापरून करू. पहा आता वजाबाकी काय येते, पुन्हा या याच्यातनं जाणार नाही. मग काय केलं, सातातनं मग इथं घेतला आपण, परत घेतला सहा, सहातून इथं झाले पंधरा, पंधरातून सहा गेले नऊ, सहातून तीन, परत इथून जात नाही म्हणून एक हातचा गेला अकरा, अकरातून इथं झाले पंधरा, पंधरातून आठ गेले, पंधरातून आठ गेले सात, अकरातून तीन गेले आठ, तीनाशी तीनातून इकडं हातचा गेलेला होता म्हणजे इथं दोन राहिले होते, दोनाशी दोन. ओके, आले बरोबर. पहा म्हणजे जर तुम्ही तीन पर्याय घेतला तर तो तीन चौकट इथं बसते, तीन चौकट इथं बसते, तीन हा अंक तुमचा बरोबर बसतो आणि उत्तर हे येतंय. ठीक आहे, आता पुढच्या ह्याच्यात तुम्ही पाच पर्याय घेण्याची तुम्हाला कितपत गरज आहे ते बघा. हा, कारण याच्यात जर तुमची खात्री झाली तर तुम्ही ते उत्तर शोधू शकता. म्हणजे आपण वजाबाकी करून इथं समजून घेतलं. आता याच उलट दुसरा पर्याय मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, चला दुसरा पर्याय सांगतो. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने समजावून घेऊ. ठीक आहे, यातली मोठी संख्या कोणती आहे? बत्तीस हजार सातशे पंच्याहत्तर. हम्म बरोबर, पाचशे पंच्याहत्तर, बत्तीस हजार पाचशे पंच्याहत्तर वजा अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस ही वजाबाकी करू. मोठ्यातून उत्तर वजा करून बघू मधली संख्या येते का टॅली व्हायला. बघा बरं, पाचातून नऊ जातात का? नाही जात. मग इकडून हातचा घेतला, मग इथं हातचा घेतला तर इथं झाले सहा, इथं झाले पंधरा, पंधरातून नऊ गेले किती उरले सहा. त्याच्यानंतर ह्या तीन सहातून तीन गेले तीन, त्यानंतर या पाचातून सात जात नाही, मग इथून हातचा घेतला, इथं झाले अकरा, इथं झाले पंधरा, पंधरातून सात गेले किती झाले आठ, त्यानंतर या अकरातून तीन गेले आठ गेले तीन, दोनातून याच्यातनं इकडे गेलेला होता इथं दोन होते, दोनातून दोन शून्य. आलंय का उत्तर मधलं? बघा हे उत्तर आलंय. ठीक आहे, म्हणजे काय करता येईल आपल्याला, एखाद्या गोष्टीतून वजाबाकी करताना जी मोठी संख्या आहे मोठ्या संख्येतून तुम्ही छोटी संख्या वजा केली तरी ते उत्तर येतं, पण यासाठी तुम्हाला सराव लागेल आणि चौकटीतला अंक खालील पर्यायापैकी टाकून बघावा लागेल. हे उत्तर लवकर जुळलं म्हणून बसलंय. ठीक आहे, सराव जसा जसा वाढत जाईल तसा तुम्ही पर्यायावरनं सुद्धा जाऊ शकाल. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू.
तुमच्या समोर स्क्रीनवरती एक उदाहरण दिलेलं आहे, बघा बरं काय उदाहरण आहे. पाच लाख छप्पन्न हजार सातशे सत्याहत्तर वजा चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे सहासष्ट. यात जर तुमचा सराव असता तर तुम्हाला वजाबाकी न करताही उत्तर शोधता आलं असतं. आपण आधी वजाबाकी करू आणि नंतर मग पुन्हा सांगतो कसं कशा पद्धतीने वजाबाकीच करायला घेऊ. बघा वजाबाकी कशी करता येईल डायरेक्ट अशा पद्धतीने. एककातून एकक गेला किती आला एक, सातातून सहा गेला, याच्यातनं गेला किती आला एक, मांडत चालायचं. पुन्हा याच्यातनं गेला किती आला एक, त्यानंतर ह्या याच्यातनं गेला सहातून पाच गेले एक, इथं त्याच्यानंतर पाचातून हे गेला एक, आणि त्यानंतर याच्यातनं एक गेला एक, किती आलं एक लाख अकरा हजार एकशे अकरा. आहे का उत्तर? कुठे एक लाख एकशे बारा नाही, एक लाख अकरा हे नाही, कमीच आहे, हे तर नाहीच. मग हे उत्तर आहे, बरोबर. आता हेच उत्तर आपण तोंडी कसं काढू शकत होतो हेही सांगतो. तोंडी कसं काढू शकत होतो बघा बरं. तर तोंडी काढताना काय करता येतं, हे असं जर काढलं, तुम्ही नीट विचार करा आधी. इथं पहा बरं, सातशे सत्याहत्तर वजा सहाशे सहासष्ट, सातशे सत्याहत्तर वजा सहाशे सहासष्ट म्हणजे सगळ्या ह्याच्यातनं एक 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 जाणार, एकशे अकरा वजाबाकी येते तोंडीवर का. त्याच्यानंतर इथं आहे छप्पन्न वजा पंचेचाळीस, छप्पन्न वजा पंचेचाळीस म्हणलं तर इथं सुद्धा अकरा येतात परत. ह्या छप्पन मधून पंचेचाळीस वजा केले तर तोंडी, आणि ह्या याच्यातनं जर वजा केलं तर इथं सुद्धा तेच येतं. हेच उत्तर तुम्ही सगळ्या याच्यात जर पर्याय पाहिले असते, पर्यायामध्ये बघा तुमचे हे तीन आले, तीन कुठं कुठं आहेत, इथं नाही मग हा पर्याय गेला, या तीन पर्यायाचा विचार करा. परत इथं आहे का, हा इथं तीनचा आहे, तुम्हाला तो विचार करावा लागला असेल, इथं फक्त एकच गेला असता, पुढचं घर परत पाहायचं. अशा पद्धतीने तुम्हाला जाता येतं, पण यासाठी तुम्हाला थोडा सराव लागतो. म्हणजे आता आपण पाच सात उदाहरणं बघितले, तुम्ही असे पन्नास उदाहरणं सोडवले की मग तुम्ही पर्यायाकडे आपोआप बघायला लागाल, पर्यायावर तुम्हाला उत्तर समजतील. ठीक आहे, चला आणखी एक उदाहरण घेऊ. आपल्या समोर स्क्रीनवर आपण पुढचं उदाहरण घेतलेलं आहे. बघा उदाहरण असं आहे, पंच्याऐंशी हजार एकशे चौसष्ट या संख्येमध्ये कोणती संख्या मिळविल्यास सहा अंकी लहानात लहान संख्या तयार होईल. सहा अंकी लहानात लहान संख्या तयार होईल. कोणती संख्या मिळवायची? आता यात असं आहे, दोन पद्धतीने जाऊ. पहिली पद्धत, तुम्ही एक एक पर्याय घेऊन मिळून करणार का बेरीज करून, किंवा तुम्हाला जर सहा अंकी लहानात लहान संख्या माहित असेल, सहा अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे, तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर आपण लहान संख्यांचा शंभर पर्यंतच्या संख्यांचा आधी बनवलेला आहे, तो बघून घ्या. तर याच्यामध्ये सहा अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे, म्हणजे शून्य असलेली.
बघा बरं, सहा अंकी लहानात लहान संख्या झाली एक लाख, बरोबर? मग ही जर तीन अंक आणि हे तीन अंक, बरोबर की नाही? मग या एक लाखातून ह्याच्यात अशी मिळवली तर कोणती संख्या आपल्याला एक लाख तयार करायचा, तो कधी तयार होईल? जर आपण यातनं हा वजा करून पाहिला तरी तयार होईल. बघा आपण आता करून बघू. ओके, आपण मांडणी केली एक लाख ही संख्या सहा अंकी आहे, त्यातून आपल्याला पंच्याऐंशी हजार एकशे चौसष्ट वजा करायचे. मग आता हे वजा करताना काय करणार, इथं कुठंच अंक नसल्यामुळे आपल्याला मागून त्याला अंक पुढे घेऊन जावं लागेल, बरोबर? मग मागचे मागचे अंक आपले वाढत जातील. इथं नाही आजचा, इथं काय होतंय, इथं तुम्हाला इकडून आजचा घ्यायचा आहे, ठीक आहे, याला आजचा नाही. मग हे आजचे सगळे कॅरी करत गेल्यानंतर तुम्हाला हे उत्तर आपोआप येणार आहे. हे उत्तर येतं. ही वजाबाकी तुम्ही करून बघायची. हे आजचे इथं घ्या, वेळेअभावी मी तुम्हाला ती करून दाखवत नाही. काय करायचं, याचा आजचा इथं घ्यायचा, याचा आजचा इथं घ्यायचा, याचा आजचा इथं घ्यायचा, म्हणजे इथं शेवटी तुम्हाला बरोबर काय येणार आहे, इथं तुमचे दहा येतील, इथं नऊ झालेले असतील, पुन्हा त्याचा आजचा असेल तर इथं दहातून सहा गेला, काय उरला तुमचा, दहातून चार गेला सहा, याच्यातनं तीन, पुढचे आजचे कॅरी करा, हे उत्तर तुम्हाला इथं येणार आहे चौदा. म्हणजे मला सांगण्याचा मुद्दा याच्यासाठी होता की तुम्ही सहा अंकी मोठ्यात लहानात लहान संख्या आधी मनाने तयार करा, ती एक लाख झाली आणि त्यातनं ही वजा करा, तुम्हाला हे पर्यायातलं उत्तर येणार आहे. समजले? अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला त्यात येणार आहे. हे उदाहरण तुम्ही स्वतः सोडून घ्यायचे. आता आपण काही सोपी उदाहरणं बघू. हा, ओके, चला. तुमच्या समोर स्क्रीनवरती सोपी उदाहरणं आहेत. हे उदाहरण आपण सोड हे आपण हे जे उदाहरण होतं हे आपण सोडून घेतलेलं आहे. हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. त्यानंतर हे उदाहरण सुद्धा सोडवलंय. आता हे बिन आजच्याच आहे, हे तोंडीच सोडू, बाकीची उदाहरणे मी तुम्हाला सोडवायला देतो. बघा यामध्ये काय करायचंय, आडवी मांडणी कशासाठी त्याचा विचार करा. आठातून सात वजा गेले एक, पुन्हा सहातून सहा गेला शून्य, बाजूलाच करत चालाय, चारातून चार गेला शून्य, याच्यातनं पाचातनं तीन गेला दोन, किती उत्तर आलं हो? दोन हजार एक उत्तर आहे का? मग अशा पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता. ठीक आहे, ही जी दोन उदाहरणं आहेत तुमच्या समोर, ही तुम्ही दोन उदाहरणं सोडून मला दाखवायची. चला ओके, वजाबाकीच्या घटकामध्ये दोन महत्वाची पथ्य तुम्हाला पाळावी लागतील. आडव्या मांडणीत वजाबाकी करायला शिका आणि उदाहरण, शाब्दिक उदाहरण समजून घ्या. त्या उदाहरणात काय सांगितलं होतं, सहा अंकी लहानात लहान संख्या ती आहे एक लाख. जर सहा अंकी मोठ्यात मोठी म्हणले असते तर कशी करतो आपण, मोठ्यात मोठी हे झाले तीन, परत चार, पाच आणि नऊ. सगळ्यात मोठ्यात मोठी सहा अंकी म्हटलं तर ही ही मिळवायची असेल तुम्हाला या संख्या मांडता आल्या पाहिजेत. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंटमध्ये उत्तरं कळवा. Okay, good bye, good day.